देहू येथून सुरू होणारी संत Tukaram Maharaj आंची रथाची वारी आणि ह्या वारीमध्ये संत Tukaram Maharaj आंचा रथ खेचण्याचा मान कुठल्या बैलजोडीला मिळतो, हा दरवर्षी लाखो वारकऱ्यांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे ह्या बैलजोड्यांची निवड कशी होते नेमकी, तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर या बैलजोड्यांची निवड नेमकी कोण करतं? तर ते म्हणजे संत Tukaram Maharaj संस्थानचे अध्यक्ष, विश्वस्त आणि प्रमुख, त्याचबरोबर 7 Warkari अशी एकसंध टीम ह्या बैलजोड्यांची निवड करत असते. आणि ह्या वर्षी एकूण आलेल्या 18 जोड्यांच्या अर्जांपैकी 2 जोड्या सिलेक्ट करण्यात आल्या आहेत. तर त्या 2 जोड्यांचे मालक कोण आहेत? तर ते म्हणजे देहूचे सुरेश मोरे आणि पिंपळे सौदागरचे महेंद्र झिंझुर्डे. आणि या रथासाठी निवड झालेल्या बैलांची जी नावं आहेत ती म्हणजे सोन्या आणि खासदार. बट या बैलांची निवड कशी होते? तर त्याच्या मागचं मेन क्रायटेरिया आहे की जे बैलाचे मालक आहेत तो शेतकरी असला पाहिजे, ते Warkari असले पाहिजे, ते माळकरी असले पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बैलांचे जे मालक आहेत ते वारीमध्ये त्या बैलांसोबत असतात. आणि त्यानंतर येतो तो म्हणजे बैलाची जी जात आहे किंवा बैलाचा जो वाण आहे त्याचा क्रायटेरिया. बैलाची जी जात आहे ती म्हणजे बैलांचे प्रामुख्याने 3 जाती असतात, ते म्हणजे जर्सी, चोरटी आणि खिल्लार. तर या सगळ्यांमध्ये खिल्लार या जातीला, खिल्लार या वाणाला प्राधान्य दिलं जातं. आणि या खिल्लार बैलांची निवड करत असताना बैलांची जी शरीरयष्टी आहे ती मजबूत असली पाहिजे. बैलाचा जो खांदा आहे म्हणजे अर्थातच त्याला वाशिंडा म्हणतात आणि ह्या वाशिंड्याचा, बैलाच्या खांद्याचा आकार आहे तो तपासला जातो. त्यानंतर बैलाची जी शिंग आहे ती सारखी असली पाहिजे, बैलांचा कलर पांढरा असला पाहिजे, बैलाला कुठलीही इजा झालेली नको, बैलाची क्षमता देखील तपासली जाते आणि त्याचबरोबर बैलाची जी खुर आहेत त्यांचा आकार देखील समान असला पाहिजे. हे आणि यासारखे अनेक निकष लावले जातात आणि त्या निकषांच्या आधारावर जी बैलजोड्या यात पास होतात त्या बैलजोड्यांची निवड केली जाते. आणि ह्या वर्षी जे बैलजोड्यांचे मालक आहेत त्यांना पहिल्यांदा हा मान मिळाला. धन्यवाद.